मित्रांनो, थोडाफार आउटफिट दिसत असेल, आता मी रिव्हील करतोय, तर कसा वाटतोय मला नक्की कमेंट. तर मित्रांनो, पेट्रोल पंप झाला आमच्याकडचा ॲस्थेटिकवाला वॅगी एकदम <laughs> साहिल घाणेकर ॲस्थेटिक आणि आपला सुरू पांढरा कबूतर. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय शारदा देवी मंदिराच्या जवळ, तिथून आत आलो आणि इकडे शारप्या वगैरे चालू आहेत मस्तपैकी आणि आम्ही चालतोय पुढे पण. तर मित्रांनो, मंदिराजवळ पोहोचलोय आता. आवाज येत नसेल माझा कारण तिकडे हे चालू आहे माईकवर आणि इथं साहिल आहे, पाठी सूरज येतोय. नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे नवरात्री स्पेशल. माझ्या मते आज आहे सातवा का आठवा दिवस आहे आणि मी आहे आता इकडे साखरेकरला, कारण आम्ही आता जातोय, निघालोय तुरुंबवला. आपल्या चिपळूण आणि सावर्ड्याच्या थोडं पुढे गेला की तुरुंबव हा गाव लागतो आणि तिथे मोठं शारदा देवीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये दरवर्षी मोठा उत्सव असतो. तर त्यासाठी आम्ही असंच जातोय. दरवर्षी जातात पोरं, दरवर्षी मी तर जात नाही कारण मला जायला भेटत नाही. ह्या वर्षी चान्स भेटला आहे तर आता निघालो आहे. पोरं पण येत आहेत, मी पण रेडी झालो आहे. तुम्हाला आता वेगळा दिसत नाही कारण मी आउटफिट चेंज केला आहे, कुर्ता आणि खाली पायजामा आहे. तर तुम्हाला आउटफिट पण चेक करतो, दाखवतो तुम्हाला कसा काय कसा दिसतोय मी. तर चला आता पोरांची वाट बघूया आणि हा ब्लॉग माझ्या मते एक दोन दिवसांनी पडेल, दसरा असेल त्या दिवशी तरी किंवा त्याच्या आदल्या दिवशी तरी. तर बघूया काय होतंय कसं होतंय, आपण दाखवू मला तुरुंबवचे मंदिरसुद्धा दाखवूया आणि आपण जातोय ते वे ट्रॅव्हलसुद्धा दाखवूया. तर चला थोडा आता आउटफिट चेक करूया आणि मग पोरांची वाट बघूया आणि मग निघूया. तर मित्रांनो, थोडाफार आउटफिट दिसत असेल, आता मी रिव्हील करतोय, तर कसा वाटतोय मला नक्की कमेंट सांगा. चला तर आउटफिट बघूया आजचा. तर हा आहे आउटफिट आजचा, कसं वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या इंस्टाग्रामला पोस्ट वगैरे पडतील, बघूया, खदलावूया आपण पण. तर कसं वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता पोरांची वाट बघूया. आज थोडा एक्सपेन्सिव्ह, एक्सपेन्सिव्ह म्हणजे काय एक्सपेन्सिव्ह नाही, हजार रुपयाचा आहे साधासुद्धा, ते पण आपले कामावरचे कमवलेले पैसे. आणि कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता तयार तर झालो आहे, आता पोरांची वाट बघतोय आणि पोरं आली की मग त्यांच्यासोबत बसूया गाडीवर आणि निघूया. चला तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे.
कुठं?
इथं सुरू गाडी चालवतोय, कालोखातनं काही दिसत नसेल, माझा आवाज केवढा येईल काय माहीत नाही.
काय
तर चला आता निघालोय.
मित्र येतात ना, त्यांना घेऊन जातो.
आता तुम्हाला इथे इथे थांबवतो जरा, कारण थोडा हातात मी मोबाईल नाही धरलाय नाही. तर चला आता डायरेक्ट वरती तुम्हाला वरती जाऊन भेटतो आणि तिथनं मग सुरुवात करूया. चला तर मित्रांनो आम्ही आता निघालोय तुरुंबवला, पुढे सुरूनी गेलेत आणि आता इथं थांबलोय. तात्या समीरच्या गाडीवर मी आहे आणि सुरू गेलाय पुढं. तर हा आपला समीर आहे, दिसत नसेल, उजेड नाही, रात्री आहे चालू, मी पण दिसत नसेल. तर खड्डे बिड्डे असे मजबूत आहेत. आता पेट्रोल टाकायला जातोय आणि समीर खान चालवतोय पुढे, सुरू आणि आहे. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट पेट्रोल पंपावर भेटतो आणि निघूया मग तिथून पेट्रोल पंपावर डायरेक्ट सावर्डे. चला तर मित्रांनो पेट्रोल पंप झाला आमच्याकडचा ॲस्थेटिकवाला वॅगी एकदम <laughs> साहिल घाणेकर ॲस्थेटिक आणि आपला सुरू पांढरा कबूतर. समीरचा पेट्रोल भरतोय. हा केस काय <laughs> दिसतात?
त्याची नाही.
अरे पण हे नाही, थांब ना. हा बघ. तर मित्रांनो पेट्रोल पंपावर आहे आणि समीर एकदम पॉश मध्ये सुरू सुरू म्हणतोय, भांडणं करतोय शंभर रुपयासाठी.
टेरव किती लांब आहे रे तिथून पुढं?
काय माहिती
मी फर्स्ट टाइम जातोय.
तुम्ही पुढे थांबा, याला माहित नाही रस्ता, मला पण नाही माहिती आहे. अरे ते सावडे टाकता पुढे.
अरे मेला.
तर मित्रांनो ह्या दोन गाड्या आणि पुढे तिकडे गाडी उभी आहे. तर चला आता बसूया आणि निघूया पुढे. चला
शंभर रुपये काढलेले.
शंभर शंभर रुपयेच काढले मग काय. गरीब गरीब. मी पन्नास रुपये दिले, नाही दीडशे दिले, पन्नास मला परत दिला. तर चला आता काय फुल आहे, ॲव्हरेज काय आहे. तर मित्रांनो आता समीरवर आहे, समीर सोबत आहे मी आणि पुढे सुरून चालतायत. पाठी पण एक गाडी येते आमच्या इथलीच. तर आता पोहोचलोय शिरला. आता शिरमधून बाहेर पडू आणि त्यानंतर मग आबलोली, आबलोली नंतर मग पुढे डायरेक्ट चिपळूण साईडला तिकडे बाहेर पडणार. तर चला आता शिरला चालू आहे, शिरमध्ये चालू आहे, आम्ही आता चालतोय पुढे पुढे. रस्त्यावर काळोख आहे आणि पाऊस पण, पावसाचा भरोसा नाही वाटत, सांगता येत नाही काय होईल काय नाही. तर चला बघूया, तुम्ही ट्रॅव्हलचा आनंद घ्या, आम्ही घेतोय. चला तर मित्रांनो सॉरी, व्हिडिओ बंद झाला अचानक. तर हा आहे समीर, दिसतोयस तू तिथं, बघू आपण तुरुंबवला तुला.
ओके, येताना बघू वाटल्यास.
तर आता मी पण आहे इथे मस्तपैकी आता चाललोय. इथं ब्रेकर वगैरे भरपूर येत आहेत. मला मोबाईलची भीती वाटते, मोबाईल पडला तर मी गरीब आहे, एकच मोबाईल आहे. तर चला आता आपल्याला पार करतो आणि मग पुढे त्याच्या निघूया. चला
अबो मला साथ.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय शारदा देवी मंदिराच्या जवळ, तिथून आत आलो आणि इकडे शालप्या वगैरे चालू आहेत मस्तपैकी. आणि आम्ही चालतोय पुढे, पण एकदम ट्रॅफिक चालू आहे गाड्यांच्या वगैरे. तर या गाड्या एक एक पाठोपाठ पाठोपाठ चालू आहेत आणि आम्ही पण त्यांच्या पाठी चाललोय. तर या ट्रॅफिक बघा मजबूत, रस्ता छोटा आहे आणि पाठी सूरज आहे आणि एकदम चाललंय पुढे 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 पुढे. समोर गाडी येते, पाठून गाडी जात आहेत. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट तिथे जाऊ उतरू तेव्हाच भेटतो, कारण आता मध्ये फोन काढत नाही मी. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट तिथे पोहोचल्यावर भेटतो. चला.
तिथं ती जागा त्याच्यासाठी ठेवले, तुमच्या गाडीसाठी ठेवले.
समीर कुठं आहे?
गाडी नंबर काय आहे?
चल चल याला स्नॅपला वर. हा काय लागा समीर येऊ दे, समीरला बोलव. रांडचा हा रांड.
जाताना फक्त दहा हजार चोकोबार घ्यायची, दोन रुपयाचं.
हा दहा हजार रुपयाचा चोको बार. तर मित्रांनो आलोय आता इथे आणि शारदा देवीच्या मंदिराचं मोठं हे आहे हे आहे त्याच्यानंतर आत मंदिर आहे. चला आता मंदिरात जाऊया, बघूया काय भेटतंय काय. गर्दी मजबूत आहे. कुठं आहे विचार
थांबे, त्याला येऊ दे, थांब, रडेल तो.
त्या चालत चालत असते, चालू दे. तर मित्रांनो मंदिराजवळ पोहोचलोय आता. आवाज येत नसेल माझा कारण तिकडे हे चालू आहे माईकवर आणि इथं साहिल आहे, पाठी सूरज येतोय. तर पुढचा मेन एंट्री गेट आहे, तिथून जातोय समीर पाठून येतोय.
लग्न झाल्यावर ना इथं ये नवस फेडायला, नवस पूर्ण होतो,
हा कोण? नवस नवस इथं मुंडरला पण हे पूर्ण होतो.
पूर्ण इथं पूर्ण होतो, पूर्ण म्हणजे विषयच नाही काय.
फुल जॅम फुल जॅम. इकडनं चल, इकडनं चल साहिल भाई. असू दे काय नाही.
परत तो पण येत नाही सरबरीत आता. तो कुठे आहे? तो म्हणतो तुम्ही
नवस पेडणे टोकन नंबर एक ते एकोणीस. नवस पेडणे टोकन नंबर टोकन नंबर एक ते पंधरा.
टोकन नंबर सतरा प्रियंका अमर गिरकर. टोकन नंबर अठरा अनया अमय लिंगर. टोकन नंबर एकोणीस सचिन संभाजी चोरवे. टोकन नंबर वीस मुक्ता मयूर भोजरे. टोकन नंबर एकवीस सुरेश सीताराम जोशी. टोकन नंबर बावीस संकेत रवताळे. टोकन नंबर तेवीस प्रतिभा किरकर. टोकन नंबर चोवीस आशिष कदम. टोकन नंबर पंचवीस प्राजक्ता विक्रम कुलकर्णी. टोकन नंबर सव्वीस देवेंद्र झेपरे. टोकन नंबर सत्तावीस वैभव काते. टोकन नंबर अठ्ठावीस दिलीप घाट. टोकन नंबर एकोणतीस दीपक पिले. टोकन नंबर तीस.
या ठिकाणी नवस करणे आणि नवस फेडणे या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
तर मित्रांनो आता आम्ही तिकडून बाहेर पडलो. समोर ते आपलं जे मंदिर आहे तिथून मी काय आज जास्त बोललो नाही, कारण तिथे कॅम काय काय शूट केले, काय काय जे शूट होते ते नाही करता आले, कारण आता हे चालू होतं, त्याच्यामुळे तिथं बोलले की कॅमेरा काढू नका कोणीच, तर कोणाचाच काय कॅमेरा अलाउड नव्हता. तर आम्ही पहिले थोडेफार शूट घेतले, त्यानंतर मग बाहेरच पडलो डायरेक्ट. तर चला आता थोडं बाजार फिरूया आणि मग निघूया, बघूया कुठे जायचं आहे, त्यानंतर मग डायरेक्ट जाऊ घरी. तर चला थोडा बाजार फिरूया.
शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आलेल्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत आहे.
<laughs> अरे तू चिखलात ना कुठे जाता वाय?
मंदिरामध्ये नवस करणे व नवस फेडणे या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
परिस्थिती चिखलात ना काय जाता वाय?
ज्या भाविकांनी आज आपली नावे नवस करण्यासाठी नोंदवलेली असतील व टोकन नंबर घेतलेला असेल त्यापैकी टोकन नंबर एक ते सत्तर या नंबरमध्ये जर एखादा भाविक मंदिर परिसरामध्ये असेल, अजूनही मंदिर नसतील तर त्यांनी त्वरित मंदिरामध्ये येऊन माईकवर संपर्क साधायचा आहे.
परिस्थिती बघा मित्रांनो, चिखलात ना चालतायत येड्यासारखी. मेला ट्रॅक्टर घेतला,
चिखल चिखल होईल इथं. नांगरणी करूया, लावणी लावलं पाहिजे.
कुठं जायचंय?
दगडा लागणार बँकेला.
अरे हो पाय लागली चप्पल ती माझ्या, मी पांढरा घातलाय खाली, लक्षात ठेव.
हे बघ माझे बघ काय झालं, हे बघ. आम्ही पॅन वरती घेतो.
गेल्या वर्षी नव्हता रे एवढा चिखल. मस्त लागते.
मस्त लागतो.
हम्म
अरे हा तरी घ्या वीस वाला.
काय पान
तुझा कापूस कापूस तरी घे.
सुरू घे, सुरू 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 सुरू.
अरे एवढी परिस्थिती आहे काय बोलणार
कोणचा
याला घुमवता. हा तो पानच घेतो मला वाटते वाटलं. चला आणि हार्दिकला पाठवतो सकाळ सकाळ.
पान लवर.
शंभर तुझे चल. मी हार्दिकला पाठवतो सकाळ सकाळ.
माझी टॉर्च चालू आहे काय? चल चल चल,
ते टेरवला नको सुरू.
ते काढ, चोकोबार काढ, चोकोबार तू समीर.
आई पण काय तो का पिशवीत भरा आणि पुढे टाका.
हां, आधी अजिबात गाडीला हात लावू नको.
नाही आधी जाणारच नाही हात लावायला.
थोडा थोडा वेळ काढ.
अरे नाही चुकी त्याची गाडी लावली की नव्हती चुकी.
अरे पण गाडी पण समोरच लावला नव्हता ना.
बापाला घेतला अरे नाही बापाला विसरतो. अरे हा बापाला विसरायला लागला.
आला
तो बिर्ल्याच्या घरातच जायचा. इकडून येताना भेटलाच नाही इथं वाला वाला फोन झाला.
काकां चांगलीच. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय, त्याच्या पुढे आलोय, शारदा देवी मंदिराच्या पुढे आलोय आणि आता इथे थांबलोय. <laughs> तर इथे थांबलोय आणि आता निघणार घरी. मी जाणार तळीवर आणि हे तिथून मला सोडून जातील परत तिकडे साखरेघरला. तर चला आता निघूया. आता इथं <laughs> थांबले थांबले आता थांबले तरी त्याच्यानंतर आता गाडी चालू करूया आणि मग निघूया. तर चला जाऊया.
तर मित्रांनो, आता इथं पुढं हे जातोय तुरुंबव आणि मी समीर सोबत आहे. आम्ही सस्ता सस्तावाला ॲडव्हेंचर करत जातोय. खड्ड्यात जे रस्ता आहे की रस्त्यात खड्डे ते समजत नाही, रात्रीचा तर काय समजतच नाही.
तर आता निघालोय, म्हणजे आलोय आता थोडा इथे आलोय, म्हणजे कुठे आपला बोऱ्याखाडीच्या आसपास आलोय. तिथून डायरेक्ट वेळम, वेळमवर मग डायरेक्ट घरी, मी घरी जाणार, त्यानंतर हे जातील साखरेकरला. तर चला आता मी काय तुम्हाला आता मध्ये काय ओपन करत नाही ब्लॉग, कारण जरा पाऊस वर पडतोय. मी मगापासून जरा फोन एकदम कोटमध्ये लपवून ठेवला होता, तर त्यामुळे जरा. तर चला आज तुम्हाला डायरेक्ट जेव्हा घरी उतरेन तेव्हाच भेटतो. चला.
तर मित्रांनो, मी आता शेवटीला फायनली घरी पोहोचलो आहे. पावसान बिवसान आंघोळ घातला ना, पूर्ण ओला झालो आहे मी एकदम. तर पाऊस पण मजबूत होता मध्ये मध्ये, नशीब जाताना आम्हाला भेटला नाही. तर मस्तपैकी तुरुंबव वगैरे बघितला. मी जास्त बोललो नाही ह्या ब्लॉगमध्ये, कारण मला जरा शूट करायला प्रॉब्लेम होत होता, कारण माझा आवाज आलाच नसता, एवढी गर्दी होती आणि आवाज खूप होता, त्यामुळे मी थोडंफार काही शूट करता आलं ते केलं आणि मी तुम्हाला तो दाखवण्याचा प्रयत्न केला. तर चला ह्या ब्लॉगचा करूया इथेच एंड. हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी आता जातो, आंघोळ वगैरे करतो, मग झोपणार. उद्या परत कॉलेजला जायचे आणि झाला उशीर खूप. तर चला या ब्लॉगचा करूया इथेच एंड. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.